नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. निफ्टी आणि निफ्टी बँक एक्सपायरीच्या दिवशी बाजारात उत्साह होता. बुधवारी सेन्सेक्स, निफ्टी आणि निफ्टी बँक विक्रमी पातळीवर बंद झाले. सेन्सेक्स 355 अंकांच्या वाढीसह 75,038 वर बंद झाला. निफ्टी 111 अंकांच्या वाढीसह 22,754 वर बंद झाला. निफ्टी बँक 256 अंकांनी वाढून 48,987च्या पातळीवर बंद झाला. निफ्टी मिड कॅप 486 अंकांच्या वाढीसह 22,754 वर बंद झाला. इंटरग्लोब एव्हिएशन इंडिगो. इंडिगोच्या शेअरने बुधवारच्या व्यवहारात नवीन विक्रमी पातळी गाठली. या वाढीच्या मदतीने एअरलाईनने मार्केट कॅपच्या आधारे जगातील टॉप 3 एअरलाईनमध्ये प्रवेश केला आहे. बुधवारच्या ट्रेडिंगमध्ये स्टॉकने 3815चा नवीन उच्चांक गाठला की ज्यासह एअरलाईनने मार्केट कॅप 17.6 बिलियन डॉलरच्या पुढे वाढले आणि एअरलाईनने साऊथ वेस्ट एअरलाईनला मागे टाकून तिसरे स्थान मिळवले. ब्लूमबर्ग डेटानुसार साऊथ वेस्ट एअरलाईनचे मार्केट कॅप 17.3 अब्ज डॉलर इतके आहे. सध्या डेल्टा एअर 30.4 अब्ज डॉलर मार्केट कॅप तर रॅनियर होल्डिंग्स 26.5 अब्ज डॉलर मार्केट कॅपसह दुसऱ्या स्थानावर आहेत. इंडिगो एअरलाईनने एका वर्षात 10 विमान कंपन्यांना मागे टाकले. विशेष म्हणजे वर्षभरापूर्वी इंडिगो एअरलाईन या यादीतील टॉप 10मध्येही नव्हती, पण गेल्या एका वर्षात हा हिस्सा जवळपास दुप्पट झाल्याने कंपनीने 10 एअरलाईन्सना मागे टाकले. गेल्या वर्षी मार्चमध्ये एअरलाईनने बाजार मूल्यानुसार सर्वात मोठ्या एअरलाईन्सच्या यादीत 14व्या क्रमांकावर होती. स्टॉक वाढल्याने एअरलाईनने डिसेंबरमध्ये युनायटेड एअरलाइन्स आणि 2024च्या पहिल्या 2 महिन्यात एअर चायना आणि सिंगापूर एअरलाइन्सला मागे टाकले. बुधवारच्या व्यवहारात हा शेअर 4 टक्क्यांहून अधिक वाढीसह 3796 रुपयांवर बंद झाला. व्यापारादरम्यान शेअर 3815च्या विक्रमी पातळीवरही पोहोचला होता. हा शेअर सतत वाढतच आहे. स्टॉकचा परतावा एका वर्षात जवळजवळ 100% तर 3 महिन्यात 23% आणि एका आठवड्यात सुमारे 9% इतका आहे. टाटा investment corporation. Tata समूहाची कंपनी टाटा इन्व्हेस्टमेंट कॉर्पोरेशन लिमिटेडने गेल्या एका वर्षात आपल्या गुंतवणूकदारांना बंपर परतावा दिलाय. मात्र ह्या वाढीनंतर गेल्या महिनाभरात कंपनीच्या शेअरमध्ये मोठी घट झाली आहे. आता येत्या सत्रात पुन्हा एकदा शेअरमध्ये कारवाई दिसून येईल. वास्तविक कंपनीने माहिती दिली आहे की ती निकालांसह लाभांशाचा म्हणजे डिव्हिडंडचाही विचार करेल आणि त्याची घोषणा देखील करू शकेल. बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने माहिती दिली आहे, त्यामुळे या बातमीचा परिणाम पुढील सत्रात दिसून येईल. कंपनीने 24 एप्रिल रोजी कंपनीच्या संचालक मंडळाची बैठक होणार असल्याचे म्हटले आहे. कंपनीने 12 जून 2023 पूर्वीच्या तारखेसह प्रति शेअर 48 रुपये डिव्हिडंड वितरित केलेला आहे. यापूर्वी 2 जून 2022च्या तारखेसह 55 रुपये डिव्हिडंड देण्यात आला आहे.
डिसेंबर तिमाहीत कंपनीचे एकत्रित उत्पन्न 50.5 कोटी रुपयांवर पोहोचले, की जे गेल्या वर्षीच्या तुलनेत 34% अधिक आहे. तिमाही नफा 53 कोटी रुपये होता, की जो गेल्या वर्षीच्या तुलनेत 54% वाढला आहे. टाटा इन्व्हेस्टमेंट कॉर्पोरेशनचा शेअर त्यांच्या गुंतवणूकदारांसाठी मल्टीबॅगर ठरला आहे. गेल्या 3 वर्षात स्टॉकमधील गुंतवणूक 6 पटीने वाढली आहे आणि स्टॉकवरील परतावा हा 573% इतका आहे. गेल्या एका वर्षात गुंतवणूकदारांना 253% परतावा मिळाला आहे. या स्टॉकने वर्षभरात आतापर्यंत 61% परतावा दिला आहे. तथापि तीव्र वाढीनंतर मार्चमध्ये स्टॉकमध्ये मोठी घसरण झाली आहे. केवळ 11 सत्रांमध्येच स्टॉक 42% घसरला आहे. एप्रिलमध्ये स्टॉकमध्ये काही रिकव्हरी दिसून आलेली आहे. Bank of Baroda. बाजार बंद झाल्यानंतर बँक ऑफ बडोडामध्ये मोठी बातमी आली आहे. कर्जाच्या व्याजदरांबाबत बँकेने मोठा निर्णय घेतला आहे. बँकेने म्हटले आहे की 12 एप्रिल 2024 पासून ते सर्व कालावधीसाठी व्याजदर वाढवेल. बँकेने व्याजदरात 5 BPS अंकांची वाढ केली आहे. एजिस लॉजिस्टिक. एजिस लॉजिस्टिक कंपनीच्या संचालक मंडळाची 10 तारखेला बैठक झाली. या बैठकीमध्ये गुंतवणूकदारांसाठी डिव्हिडंड जाहीर करण्यात आला आहे. कंपनीने एका शेअरवर 1.25 रुपये डिव्हिडंड जाहीर केला आहे. कंपनीने 22 एप्रिल 2024 ही डिव्हिडंडची रेकॉर्ड डेट म्हणून निश्चित केली आहे. डिव्हिडंड जाहीर केल्यापासून एका महिन्याच्या आत ही रक्कम 9 मे 2024 पर्यंत गुंतवणूकदारांच्या खात्यात पोहोचेल, असे कंपनीने म्हटले आहे. कंपनीने यापूर्वी 23 फेब्रुवारी 2024 रोजी 2 रुपये प्रति शेअर, 3 ऑगस्ट 2023 रोजी 2.50 रुपये प्रति शेअर आणि 30 जून 2023 रोजी 1.25 रुपये प्रति शेअर डिव्हिडंड दिला होता. ऑगस्ट 2001 पासून कंपनी सातत्याने गुंतवणूकदारांसाठी डिव्हिडंड जाहीर करत आहे. बुधवारी कंपनीचा शेअर 5.61% वाढून 464.30 रुपयांवर व्यवहार करत होता. बुधवारच्या व्यवहारात शेअरने 24.65 अंकांची वाढ नोंदवली आहे. बिझनेस मीडियावर आपल्याला शेअर मार्केट दिग्गज नेहमीच कुठल्या ना कुठल्या स्टॉकबाबत आपला निर्णय देताना दिसून येतात. त्याचप्रमाणे बाजार दिग्गज सुशील केडिया यांनी बाटा इंडियावर CNBC आवाजशी बोलताना एक विधान केले. त्यांच्या मते हा स्टॉक एका वर्षात दुप्पट होऊ शकतो. तथापि गुंतवणूकदारांनी गुंतवणूक करण्यापूर्वी शेअर बाजार हा जोखीमांनी भरलेला आहे, त्यामुळे गुंतवणूकदारांनी गुंतवणूक करण्यापूर्वी आपापली जोखीम ओळखूनच गुंतवणूक करावी. NSEने आपल्या गुंतवणूकदारांना सावध केले आहे. NSEने गुंतवणूकदारांना खोट्या व्हिडिओच्या मुद्द्यावर सावध राहण्याचा सल्ला दिला आहे. वास्तविक NSEचे CEOचा बनावट ऑडिओ आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. प्रत्यक्षात NSEच्या CEOने कोणत्याही स्टॉकची शिफारस केलेली नाही. हा व्हिडिओ बनावट असल्याचे NSEने सांगितले. मागील काही दिवसांपासून स्टॉकच्या शिफारसीवरील CEOचा बनावट व्हिडिओ सोशल मीडियावर फिरत आहे. NSEच्या CEOने कोणत्याही स्टॉकची शिफारस केलेली नाही. काही दिवसांपासून फेक व्हिडिओ फिरत आहे. NSEने याबाबत गुंतवणूकदारांना सावध राहण्याचा सल्ला दिला आहे. एक्सचेंजेसला माहिती देताना NSEने सांगितले की CEO आणि MD Ashish Chauhan यांचा चेहरा आणि आवाज फसव्या पद्धतीने वापरण्यात आला होता. हा व्हिडिओ बनवण्यासाठी टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात आला आहे. NSEने गुंतवणूकदारांना सावध करताना सांगितले की अशा ऑडिओ आणि व्हिडिओंवर विश्वास ठेवू नका आणि अशा बनावट व्हिडिओ किंवा इतर माध्यमांद्वारे येणारी कोणतीही गुंतवणूक किंवा इतर सल्ल्यांचे पालन करू नका, असेही NSEने सांगितले. गुरुवार 11 एप्रिल रोजी ईद निमित्ताने शेअर बाजार बंद राहणार आहे.